नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर 1 लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास 50,000 रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Limited, Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत महापुरामध्ये अपघाती मयत झालेले रघुनाथ अप्पा तोरसे, राहणार मांजरी यांचे वारस संजय राघोबा गडगे, राहणार बुबनाळ यांचे वारस अण्णासो पांडुरंग चोपडे, राहणार कुरुंदवाड असे तीन सभासदांच्या वारसांना 3 लाख रुपये विमा पॉलिसीचा चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी 1 लाख रुपयेप्रमाणे 99 सभासदांच्या वारसांना 99 लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी 50,000 रुपये याप्रमाणे एकूण 102 सभासदांना आतापर्यंत 1 कोटी 50,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली आहे. सदरचा चेक प्रदान कार्यक्रमात गणपतराव पाटील दादा, चेअरमन रघुनाथ पाटील, अमर बाबाजी यादव, संचालक, कामगार पतसंस्था चेअरमन सुधाकर शहापुरे, विमा प्रतिनिधी ऋषिकेश पाटील, इतर मान्यवर संचालकांच्या उपस्थितीत हा चेक प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील उपस्थित होते. यावेळी संजय भोसले, मॅनेजर फायनान्स, विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, कोल्हापूरचे क्लेम मॅनेजर वसंत कोल्हे, पुण्याचे रिजनल मॅनेजर प्रेमचंद मोरे, उपमहाप्रबंधक एच बी अरुणकुमार, DGM Pune प्रादेशिक कार्यालय, वरिष्ठ सहाय्यक रश्मी पिसाळ कोल्हापूर, मृणाल ओरुणकर, राधिका पाटील सहाय्यक ब्रँच मॅनेजर रोहन खाडीलकर, शुभम कदम सहाय्यक असिस्टंट, नितीन पाटील सहाय्यक यांचं विशेष सहकार्य मिळालं. तसेच कारखान्याचे व शहर विभागाचे सामृता खोत, परवेज मिस्त्री इत्यादी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.